लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
हातात भगवे ध्वज, कपाळी जय श्रीराम नावाचा गंध आणि जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ असा जयघोष करीत शुक्रवारी सकाळी श्री जगन्नाथपुरी धर्तीवर नाशिकमध्ये पंचवटीत भगवान श्री जगन्नाथाचा सवाद्य रथयात्रा काढण्यात आली. भगवान श्री जगन्नाथाची सवाद्य रथयात्रा काढण्यात आली. नाशिक शहरातून काढण्यात आलेल्या जगन्नाथ रथयात्रेत सहभागी झालेल्या शेकडो महिला पुरुष भाविकांनी हा जगन्नाथाचा रथ ओढला. सकाळी 10 वाजता महंत भक्तिचरण दास महाराज, नागपूरचे मुधोजी राजे, कैलास मठाचे महंत स्वामी संविदानंद सरस्वती, स्वामी फलहारी महाराज, बालकदास राजारामदास महाराज, लक्ष्मीनारायण मंदिराचे महंत रामसनेही दास महाराज, आचार्य कालिकानंद महाराज, सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ जाधव, स्वराज जाधव आदींसह उपस्थित साधू महंतांच्या हस्ते भगवान जगन्नाथ प्रतिमेचे पूजन करून आरती करण्यात आली. यानंतर श्री जगन्नाथ रथयात्रा गणेशवाडी रस्त्यावर आली असताना पंचवटीतील सामाजिक कार्यकर्ते व जिल्हा परिषद प्रशासन अधिकारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ जाधव व त्यांच्या सुविद्य पत्नी आणि नाशिक जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सौ स्वातीताई जाधव आणि स्वराज जाधव यांनी या रथयात्रेचे स्वागत केले. यावेळी भगवान जगन्नाथाचे औक्षणही राजाभाऊ जाधव व स्वातीताई जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी राजाभाऊ जाधव मित्रमंडळाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
परिवाराच्या आपण हे सत्कार स्वीकारलेला आहे. बोला जगन्नाथ भगवान की जय. जगन्नाथ. धन्यवाद. जाधव परिवारात वर्षाप्रमाणे याही वर्षी अनमोल सहकार्य दिलेला आहे. नीलांजन समाभासम रविपुत्र नीलांचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्याम जगन्नाथाय ते नमः. मी जगन्नाथ महाराज की जय म्हणणारे, ओढायचं नाही. बोला जगन्नाथ भगवान की. या ठिकाणी जाधव परिवाराकडून आपल्या रथाचं पूजन झालेलं आहे.
जाधव परिवाराने यावर्षी विशेष करून मुंबईवरून आपल्या रथासाठी डोलीबाजा पथक आपल्या रथासाठी आणलेलं आहे. आम्हा सर्व भक्ती परिवाराच्या वतीने त्यांचंही या ठिकाणी मनस्वी स्वागत, स्वागत, स्वागत. नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्याम जगन्नाथाय ते नमः.
यावेळी राजाभाऊ जाधव यांच्या वतीने भाविकांसाठी पाणी वाटप करण्यात आले आणि खास स्वागतासाठी मुंबईचे ढोल पथकही आणण्यात आले होते. या रथोत्सव वेळी ACP Pragya Bade, Panchavati police निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.